News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
गोकुळ नाना आठरे पाटीलांना विशेष सन्मान, सर्व हिंदू संघटनांचा एकमुखी निर्णय. गोकुळ नाना आठरे पाटील सन्मानित. नातूबाग येथे झालेल्या शिवप्रताप दिन कार्यक्रमात गोकुळ नाना आठरे पाटील यांना त्यांच्या धाडसी कार्यासाठी विशेष सन्मानार्थी पुरस्काराने गौरवण्यात आलं. दहशतवाद विरोधी दिनाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या सोहळ्यात गोकुळ नानांचा गौरव हा कार्यक्रमाचा मुख्य क्षण ठरला. मान्यवरांनी त्यांच्या सामाजिक बांधिलकीचे कौतुक करत हा सन्मान हिंदुत्वाच्या निडर सेवेसाठी योग्य ठरला असे मत व्यक्त केले. या सन्मानानंतर स्थानिक तरुणांमध्ये उत्साहाचे वातावरण असून आता गोकुळ नाना पुढे कोणता उपक्रम जाहीर करणार याची उत्सुकता वाढली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.